नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय breaking news Bharat TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील फळबाग फुलवणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांनो, तुम्ही फळबागेचे पीक घेता पण नुकसान भरपाई झाल्यास याची भरपाई करणार कोण? तर याचे उत्तर आहे महाराष्ट्रातील सरकार. होय, तुम्ही खरे ऐकताय. महाराष्ट्र शासनाने आणली आहे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी, जे फळबागा फुलवतात अशा सर्व शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राची पीक विमा योजना 2025. श्रोत्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत फळबाग पीक विमा योजना 2025 या योजनेविषयीची संपूर्ण माहिती, ज्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत या योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळणार आहे आणि लाभ कसा घ्यावा, अर्ज प्रक्रिया कशी असेल, कोणकोणत्या पिकांसाठी किती अनुदान सरकारमार्फत प्राप्त केले जाऊ शकते किंवा सरकार तुम्हाला किती रुपयांपर्यंत मदत करेल, अर्ज प्रक्रियेविषयीची संपूर्ण माहिती. श्रोत्यांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. व्हिडिओ स्किप केल्यास तुम्हाला महत्त्वाची माहिती प्राप्त होणार नाही. श्रोत्यांनो, योजनेकडे आपण वळणारच आहोत, त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, आता वळूयात आपल्या आजच्या योजनेच्या माहितीकडे. श्रोत्यांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या या पीक विमा फळबाग योजनेअंतर्गत जे शेतकरी चिकू, सीताफळ, आंबा, डाळिंब यांसारख्या पिकांची फळबाग फुलवतात त्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश होतो, ज्यामध्ये कृषी विमा कंपन्या त्याचबरोबर कृषी संवर्धन विभागामार्फत ही योजना राबविली जाते. श्रोत्यांनो, आता पाहूयात या योजनेचा अर्ज प्रक्रियेतील महत्त्वाचा भाग म्हणजे योजनेच्या पात्रता अटी. योजनेच्या पात्रता अटींमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे अर्जदाराचे नाव, त्याचबरोबर जमिनीचा 7/12 उतारा, किती गुंठे जमिनीमध्ये फळबागांची लागवड केली आहे किंवा फळझाडांची लागवड केली आहे याचा तपशील देखील असणे अत्यंत आवश्यक आहे. महत्त्वाचे म्हणजे या अर्जात किंवा या योजनेअंतर्गत तुम्ही सामूहिक पद्धतीने अर्ज देखील करू शकता. आता पाहूयात लाभ आणि विमा संरक्षण. या योजनेअंतर्गत तुम्हाला जर तुमच्या पिकांचे किंवा फळबागांचे नुकसान झाले तर शासनामार्फत किंवा पीक विमा कंपनीमार्फत तुम्हाला तुमच्या नुकसानीचे एकूण 25,000 ते 1 लाखांपर्यंतचे अनुदान तुमच्या बँक खात्यात सरळरित्या जमा केले जाईल.
यामध्ये तुमच्या पिकांचा पंचनामा तुमच्या मोबाईल ॲपद्वारे महाराष्ट्र शासनाच्या कृषी संवर्धन विभागामार्फत किंवा पीक विमा कंपनीमार्फत केला जाणार आहे. आता बघूयात यासाठी अर्ज कसा करावा. जर तुमच्या पिकांचे नुकसान झाले असेल आणि त्याची नुकसान भरपाई तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी आधी तुम्हाला अर्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळी तारीख या योजनेअंतर्गत निश्चित केलेली आहे. तरीसुद्धा सर्वात आधी आपण वेबसाईट पाहूयात. वेबसाईट स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे www.mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये तुमच्याकडे जमिनीचा सातबारा उतारा, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, बागेचा फोटो आणि त्याचबरोबर तुमचा आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक देखील असणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, आता पाहूयात पीक योजनेची कोणकोणती तारीख कोणकोणत्या पिकासाठी दिली गेली आहे. शेतकऱ्यांनो, लिंबू, द्राक्ष, पेरू, संत्रा या पिकांसाठी अर्जाची तारीख दिनांक 14 जून 2025 आहे. तर चिकू आणि मोसंबी या पिकांसाठी अर्जाची तारीख 30 जून 2025 आहे. त्याचबरोबर जर तुम्ही डाळिंब याचे पीक घेत असाल तर त्यासाठी अर्जाची तारीख दिनांक 14 जुलै आहे आणि जर तुम्ही सीताफळाची बाग फुलवत असाल तर त्यासाठी अर्ज करण्याची तारीख दिनांक 31 जुलै 2025 एवढी ठरवण्यात आली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, मी अशी तुम्हा सर्वांना विनंती वजा आवाहन करू इच्छितो. या योजनेअंतर्गत घेण्याची खबरदारी म्हणजे शेतकऱ्यांनी बनावट एजंटपासून दूर राहा, कारण या योजनेत लाभ मिळवून देऊ असे बनावटी आश्वासन देणारे अनेक एजंट आता सध्या वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहेत. त्यामुळे याची शेतकऱ्यांनी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर शासकीय वेबसाईटवरूनच अर्ज करणे देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण वेगवेगळ्या वेब पोर्टलद्वारे तुमची फसवणूक केली जाऊ शकते आणि जर तुमचे नुकसान झाले असेल तर तातडीने विमा कंपनीला तसेच कृषी संवर्धन विभागाला तात्काळ माहिती पुरवणे किंवा देणे हे देखील तितकेच आवश्यक आहे, खबरदारीचे आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला द्यायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या जवळील शेतकरी बंधूंबरोबर शेअर करायला देखील विसरू नका. शेतकरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला या योजनेविषयी किंवा महाराष्ट्र शासनाद्वारे राबविल्या जाणाऱ्या कोणत्याही योजनेविषयीची विस्तृत माहिती हवी असेल ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे, प्रतिक्रियेद्वारे विचारू शकता आणि माहिती जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओखाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे तुमचे नाव, तुमच्या गावाचे नाव, त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्या भागातून व्हिडिओ पाहताय त्याचा उल्लेख करण्यासाठी तुमच्या जिल्ह्याचे नाव आणि तुमचा प्रश्न अशा प्रकारे टाईप करून तुम्ही आम्हाला ती प्रतिक्रिया पाठवून द्यायची आहे. आम्ही त्या प्रतिक्रिया वाचल्यानंतर त्यावर लगेचच व्हिडिओ तयार करून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर श्रोत्यांनो, दिलेल्या माहितीप्रमाणे या योजनेची संपूर्ण माहिती जाणून तुम्ही त्या पद्धतीने अर्ज करून जास्तीत जास्त संख्येने पीक विमा योजनेचा लाभ घ्या अशी मी तुम्हा सर्वांना विनंती वजा आवाहन करू इच्छितो. आता या व्हिडिओमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.